नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कसारा ते टिटवाळा अप मार्गावरील रेल्वे सेवा खंडित. कालपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे टिटवाळा ते कसारा मार्गावरील ओव्हरहेड वायर तुटण्याबरोबरच काही ठिकाणी रुळांवर माती पडलेली आहे, तर काही ठिकाणी पाणी साचल्याने कसारा ते टिटवाळा या अप मार्गावरील रेल्वे वाहतूक सेवा ठप्प झालेली आहे. सदरील वायर दुरुस्तीचे व रेल्वे रुळावर पडलेली माती हटविण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून दोन ते तीन तासात रेल्वे सेवा पूर्ववत होईल असे सांगण्यात आले. त्यामुळे चाकरमान्यांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेले आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.